नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मयूर पळसकर, युएसके ॲग्रोचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे दिगंबर फड यांच्या प्लॉटवरती. तर अ, त्यांनी आपले युएसके चे खूप सारे प्रोडक्ट वापरलेले, तर आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया तर त्यांना रिझल्ट कसा आला आणि त्यांनी काय काय वापरलेले. नमस्कार.
नमस्कार सर, मी दिगंबर अर्जुन फड.
Mobile number?
पंच्याण्णव एकोणऐंशी सदोतीस अठ्ठावीस त्र्याण्णव.
अ, हा तुमचा प्लॉट टमाट्याचा आहे, हा किती दिवसाचा झालेला आहे?
हा सर पंचवीस दिवस झालेला आहे.
अच्छा, तर तुम्ही पहिल्यांदा काय काय सोडलेले?
मी पहिल्यांदा युएस केचं बाहुबली सोडलेलं आहे, त्याच्यानंतर हंस सोडलेलं आहे, त्याच्यानंतर एस आर पीचं सिलिकॉन सोडलेलं आहे आणि सुपर स्ट्रॉंग प्रीमियर सोडलेलं आहे.
हा, सुपर स्ट्रॉंग प्रिव्हेंटर.
हो, प्रिंटर. हो.
अच्छा, तर अ, तुम्हाला युएसके चे प्रोडक्ट बद्दल कसं वाटलं का?
नाही सर, मी पाच वर्षाचा अं, अनुभव आहे. तर मी टमाट्यासाठी ना इथून मग भरपूर प्रोडक्ट वापरले, पण मग ह्या युएसकेचा रिझल्ट सारखे कोणताही रिझल्ट आलेला नाही मला. तर हा रिझल्ट एकदम टॉपचा रिझल्ट आहे, तर प्रत्येक शेतकरी तो वापरायला हवा असं माझी इच्छा आहे.
अच्छा, तर अ, आपण बघू शकता झाडाचा फुटवा बघू शकता, हा आज पंचवीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर अ, आपण बघू शकता झाडाचा फुटवा बघू शकता, हा आज पंचवीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. ओके, धन्यवाद.